किल्ले शिवनेरी छत्रपती श्री shivaji maharaj यांचं जन्मस्थान. गडावर जाण्याअगोदर गडावरील सात दरवाजे तुमचा मार्ग अडवतात. या सात दरवाजांच्या सहाय्याने किल्ला एकदम अभेद्य बनून जातो. तसेच गडावरील मुख्य देवता शिवाई देवी. या शिवाई देवीच्या नावावरून छत्रपती श्री shivaji maharaj यांना शिवाजी असं नाव देण्याचं जिजाऊ आऊसाहेब यांनी ठरवलं. गडावरील दोन हजार वर्षांपूर्वीच्या लेण्या, श्री गणेशाचं मंदिर, छत्रपती shivaji maharaj यांचं लहानपणीचं स्नानगृह, शिवराय ज्या पाळण्यामध्ये खेळले तो पाळणा आणि त्याचबरोबर शिवनेरी किल्ल्यावरील इतरही वास्तूंचा या व्हिडिओमध्ये आपण इतिहास पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवसकाळ मित्रांनो, मी रणजित स्वागत करतो तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉग सिरीजमध्ये. मित्रांनो, आज आलेलो आहोत आपण छत्रपती श्री shivaji maharaj यांचा जन्म ज्या किल्ल्यावर झाला त्या शिवनेरी किल्ल्यावरती. समोरच किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे, श्रीमंत योगी छत्रपती shivaji maharaj प्रवेशद्वार जुन्नर. शिवजन्मभूमीमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मग चला शिवनेरी किल्ल्याचा इतिहास पाहू आणि छत्रपती shivaji maharaj यांच्या बालपणीच्या सर्व आठवणींना उजाळा देऊ. जय शिवराय. शिवनेरी किल्ला हा पुण्यापासून शंभर किलोमीटर तर मुंबईपासून अवघ्या दीडशे किलोमीटरवरती वसलेला आहे. शिवनेरी किल्ल्यावरती जाण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम जुन्नर या शहरामध्ये पोहोचावं लागेल. जुन्नर शहरामध्ये छत्रपती श्री shivaji maharaj यांचा भव्य असा पुतळा असून त्या पुतळ्यापासून तुम्ही सरळ गेला तर समोर आहे शिवसृष्टी, जिथे छत्रपती shivaji maharaj आणि जिजाऊ आऊसाहेब यांची खूप सुंदर अशी मूर्ती असून छान असं गार्डन आहे. तर तुम्ही परत येऊन त्या पुतळ्यापासूनच डाव्या हाताला गेलात तर तुम्ही पोहोचाल सरळ शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्यापाशी. जय शिवराय मित्रांनो, किल्ल्याच्या बेसला पोहोचलेलो आहेत. हे पार्किंग तिकीट टू व्हीलरसाठी वीस आणि फोर व्हीलरसाठी पन्नास रुपये पार्किंग चार्ज आहे. किल्ल्यावरती वरती जाण्यासाठी कोणतीही एंट्री फी नाही. तर चला किल्ल्यावरती जाऊया. तसं पाहायला गेलं तर शिवनेरी किल्ल्याला दोन हजार वर्षांपूर्वीपेक्षा जास्त मोठा इतिहास लाभलेला आहे. यादवांनी या किल्ल्याची बांधणी नाणेघाटातून होणाऱ्या व्यापारावरती नजर ठेवण्यासाठी केली असावी असं मानलं जातं. किल्ल्यावरती जाण्यासाठी प्रमुख दोन मार्ग आहेत. पहिला म्हणजे साखळी मार्ग, जो थोडा अवघड आहे, आणि दुसरा म्हणजे सात दरवाजांचा मार्ग. किल्ल्यावरती जाण्यासाठी लगातार सात दरवाजे असून प्रत्येक दरवाजाची बांधणी ही वेगवेगळ्या शासकांनी केलेली आहे.
किल्ल्याची चढाई अवघड नसून तुम्ही तुमच्या टू व्हीलर्स किल्ल्याच्या अगदी पायऱ्यांपर्यंत घेऊन येऊ शकता. किल्ल्यावरती जाण्यासाठी सात दरवाजे जरी असले तरी अवघ्या पंचवीस ते तीस पायऱ्या चढल्यानंतर किल्ल्याचा पहिला दरवाजा येतो, तो म्हणजे महादरवाजा. या महादरवाजाची बांधणी ही पुण्यातील पेशवे काळामध्ये झालेली आहे. महादरवाजाच्या पाठीमागच्या साईडने वरती जाण्यासाठी सुंदर अशा पायऱ्या आहेत. या पायऱ्यांचा उपयोग त्या काळातील सैनिक वरती जाऊन वॉच ठेवण्यासाठी करत असत. सध्याच्या स्थितीत वरती गेल्यानंतर समोरचं निसर्गरम्य वातावरण पाहण्यास मिळतं. या सात दरवाजांच्या शृंखलेमधील दुसरा दरवाजा आहे गणेश दरवाजा. महादरवाजापासून काही अंतर पुढे गेल्यानंतरच गणेश दरवाजा लागतो आणि गणेश दरवाजानंतर थोडं पुढं गेल्यानंतर लागतो गडाचा तिसरा दरवाजा, तो म्हणजे पिराचा दरवाजा. पिराच्या दरवाजाची बांधणी जर पाहिली तर एकदम भक्कम असा दरवाजा असून दरवाजाचे त्या काळचे दरवाजेसुद्धा अगदी शाबूत आहेत. कदाचित हा शिवनेरी किल्ल्यावरील सगळ्यात भक्कम आणि मजबूत असा दरवाजा असावा. मित्रांनो, हा होता पिराचा दरवाजा. गडावरती जाण्यासाठी एकूण सात दरवाजांपैकी दरवाजा नंबर तीन आणि दरवाजाची बांधणी सगळ्यात भक्कम असल्याचं पाहण्यास मिळतं. मित्रांनो, शिवनेरी किल्ला हा फेमस आहे तो स्वच्छतेसाठी आणि इथल्या हिरवळीसाठी. इथं तुम्ही पाहू शकता झाडं आणि झाडांचे बॉटनिकल नाव त्याचप्रमाणे फॅमिली सकट दिलेलं आहे. या झाडाचं नाव आहे काळाकुडा, पलीकडे गुलमोहर. मित्रांनो, तिसऱ्या दरवाजापासून समोर आल्यानंतर पाण्याची टाकी, त्याचप्रमाणे थोडं पुढं आलं की या दोन पायऱ्या दिसतात. पलीकडच्या बाजूच्या पायऱ्या नवीन असून या बाजूच्या पायऱ्या जुन्या आहेत. मी चाललो आहे जुन्या पायऱ्यांनी. तुम्ही कोणत्याही वाटेने जा, तुम्ही कोणत्याही वाटेने जा, तुम्ही वरती पोहोचाल. समोर आल्यावरती दिसतो तो हत्ती दरवाजा. हत्तीसारखीच बलाढ्य बांधणी असलेल्या या दरवाजाची बांधणी यादवकालीन आहे. शिवनेरी किल्ल्याला तसं पाहिलं तर खूप जुना इतिहास आहे, पण सोळाशे एकोणतीस साली ज्यावेळेस जिजामाता गरोदर होत्या त्यावेळी अवघ्या महाराष्ट्रामध्ये हल्ले किंवा लढाया चालू होत्या.
त्यामुळे चिंतेत असलेल्या शहाजीराजांनी रातोरात जिजामाता यांना पाचशे सैनिकांबरोबर या किल्ल्यावरती पाठवलं.
महादरवाजा चढून समोर आल्यानंतर दोन वाटा दिसतात. एक आहे पायऱ्यांचा मार्ग आणि आहे दुसरा सपाट मार्ग, ज्या मार्गाने मी चाललो आहे. हा मार्ग सरळ निघतो श्री शिवाई देवी मंदिराकडे.
किल्ल्यावरती आल्यानंतर आऊसाहेबांनी किल्ल्यावरील मुख्य देवता शिवाई देवीला नवस केला की जर पुत्र झाला तर त्या पुत्राचे नाव तुझ्या नावावरून ठेवील. अखेर तो दिवस उजाडला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस छत्रपती श्री shivaji maharaj अवघे महाराष्ट्राची अस्मिता बनून जन्माला आले आणि शिवाई देवीच्या नावावरून छत्रपती श्री shivaji maharaj यांचं नाव शिवाजी असं ठेवण्यात आलं. दोन हजार वर्षांपूर्वी किल्ला ज्यावेळेस यादवांनी बांधला त्यावेळेस किल्ला काही काळ हा बौद्ध धर्मांच्या अनुयायांसाठी दिला गेला होता. त्यामुळे किल्ल्याच्या तिन्ही बाजूंनी जवळजवळ चौसष्टपेक्षा जास्त गुहा पाहण्यास मिळतात. येथील मुख्य आकर्षण म्हणजे बौद्धकालीन स्तूपा आणि या स्तूपाच्या शेजारील रूममधील श्री गणेशाची मूर्ती आहे. या सर्व लेण्या शिवाई देवी मंदिरापासून खाली असून बरेच पर्यटक या लेण्या मिस करतात. शिवाई देवी मंदिरापासून पाठीमागे आल्यानंतरच गडाकडे जाणारा रस्ता दिसतो. हा रस्ता समोर जाऊन खालून येणाऱ्या नव्या पायऱ्यांना जाऊन मिळतो आणि दोन्ही रस्ते मिळून गडावरती जातात.
मित्रांनो, हा आहे गडावरील सहावा दरवाजा, मेना दरवाजा. पाठीमागेच आपण शिवाई देवीचं दर्शन घेतलं. आता जाऊया वरती गडावरती. मित्रांनो, तो आहे गडाचा सहावा दरवाजा, मेना दरवाजा. आणि मेना दरवाजापासून जेमतेम पंधरा ते वीस पायऱ्या चढून वरती आल्यानंतर आहे गडाचा शेवटचा सातवा दरवाजा, तो म्हणजे कुलूप दरवाजा. गडावरती जाऊया. गडाचे सातही दरवाजे पार करून झालेले आहेत.
सातही दरवाजे पार करून आल्यानंतर समोर दिसती ती ही वास्तू. ही वास्तू आहे अंबरखाना. अंबरखाना सद्यस्थितीत एकदम भक्कम असून अंबरखान्याची रचना एकदम भव्य अशी केलेली आहे. शेजारीच अंबरखान्याच्या छतावरती जाण्यासाठी पायरी मार्ग सुद्धा आहे.
हे आहे अंबरखान्याचं छत. अंबरखाना म्हणजे ज्यावेळेस किल्ल्यावरती हल्ला व्हायचा तर इमर्जन्सीमध्ये धान्य साठवण्यासाठी या अंबरखान्याचा उपयोग केला जायचा. शकता एकदम भक्कम असा अंबरखाना आहे आणि अंबरखान्यामध्ये वरून सूर्याची किरण जाण्यासाठी हे छोटे छोटे छिद्र बनवण्यात आलेले आहेत. अंबरखाना इतका भक्कम आहे की आजही छतावरती लोकांना परमिशन आहे.
मित्रांनो, शिवनेरी किल्ला प्रसिद्ध आहे तो म्हणजे या निसर्गरम्य वातावरणासाठी आणि सुंदर हिरवळीसाठी. ही आहे किल्ल्यावरील सगळ्यात उंच जागा.
अंबरखाना पाहून वरती आल्यानंतरच समोरच या दोन वास्तू भेटतात. या वास्तूंपैकी एक म्हणजे हा चबुतरा. या चबुतऱ्याविषयी सांगायचं झालं तर छत्रपती shivaji maharaj हे अवघे दोन वर्षाचे असताना त्यांनी किल्ला सोडला. नंतर सोळाशे सत्तेचाळीस मध्ये किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. तर मुघलांच्या ताब्यात गेलेला किल्ला परत मिळवण्यासाठी कोळी सैनिकांनी प्रयत्न केला, पण या प्रयत्नामध्ये ते यशस्वी होऊ शकले नाही आणि काही कोळी सैनिक हे मुघलांच्या ताब्यात सापडले. त्या सैनिकांची कत्तल येथे करण्यात आली. नंतर पेशवे काळामध्ये परत किल्ला मराठ्यांकडे आला. त्यानंतर कोळी सैनिकांच्या स्मरणार्थ पेशव्यांनी हा चबुतरा बांधला. मित्रांनो, वरती येण्याची ओढ येथे संपते, कारण समोरच आहे छत्रपती श्री shivaji maharaj यांचं जन्मस्थान.
छत्रपती shivaji maharaj यांच्या जन्मस्थानाकडे जाण्यापूर्वी लागतो हा हमामखाना. हमामखाना म्हणजे छत्रपती shivaji maharaj यांचं बालपणीचं स्नानगृह. स्नानगृहामध्ये सूर्यप्रकाश येण्यासाठी सुंदर असे होल्स आणि भिंतीवर खूप सुंदर अशी नक्षीकाम केलेलं आहे. स्नानगृहाच्या समोरच आहे छत्रपती shivaji maharaj यांचा जन्म ज्या इमारतीमध्ये झाला ती इमारत. पण तत्पूर्वी पाहूया छत्रपती shivaji maharaj ज्या स्नानगृहात आंघोळ करत असत त्या स्नानगृहाच्या शेजारील हे पाण्याचं भांडं. याच पाण्याच्या भांड्यामध्ये पाणी गरम करून टेराकोटा पाईपच्या सहाय्याने हे पाणी स्नानगृहात आणलं जात असे. स्नानगृहासमोरच काही पडक्या अवस्थेतील इमारती दिसतात. ही त्या काळची बाजारपेठ किंवा लोकांची लोकवस्ती असावी. मित्रांनो, हीच ती इमारत जिथे अवघ्या महाराष्ट्राची अस्मिता शिवराय यांच्या रूपाने जन्माला आली.
आणि अखेर तो दिवस उजाडला, एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. अवघ्या पाचही सल्तनतींचा कर्दन काळ बनून छत्रपती shivaji maharaj यांनी साक्षात महादेवाच्या रूपानं शिवनेरी किल्ल्यावरती जन्म घेतला. आज तो पाळणा ज्यात बाळ शिवबा खेळले. शिवराय ज्या इमारतीमध्ये जन्माला आले ती इमारत दोन मजली असून वरती गेल्यानंतर सुंदर असे रूम आणि हवा खाण्यासाठी सुंदर असं बांधकाम पाहण्यास मिळतं. हे बांधकाम अगदी कोरीव आणि एकदम सुशोभित केलेलं आहे. इमारतीपासून पुढं गेलं की समोरच आहे बदामी टाकं, ज्यामध्ये दोन रूम असून या रूमचा वापर उन्हाळ्यामध्ये थंड हवा खाण्यासाठी केला जात असे. बदामी टाक्याच्या उजव्या बाजूने जो रस्ता जातो त्या रस्त्याने सरळ पुढे गेल्यानंतर समोरच आहे कडेलोट टोक. या टोकाचा वापर किल्ल्यावर गद्दारी किंवा फितुरी करणाऱ्याला खाली फेकून मृत्यूची शिक्षा दिली जात असे. शिवकाळामध्ये ही शिक्षा नसून पुढे पेशवे काळामध्ये ही शिक्षा रुजू झाली. किल्ल्यावरील अजून एक वास्तू म्हणजे कमानी मस्जिद आणि कमानी टाके. हे टाके यादवकालीन असल्याचं निदर्शनास पडतं. किल्ल्यावरती अजून एक इमारत असून ज्यामध्ये बाळ शिवबा आणि त्यांना तलवारबाजी शिकवतात त्या आऊसाहेब यांची छान अशी मूर्ती आहे. किल्ल्यावर पाणी टंचाई भासू नये म्हणून गंगा जमुना टाके सुद्धा आहेत.
मित्रांनो, आपला शिवनेरी किल्ला याबरोबरच सर करून झालेला आहे. आपला नेक्स्ट स्पॉट असणार आहे भंडारदरा. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.